नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारे आणि पौष्टिक असे कटलेट दाखवणार आहे. चला तर मग आता ते बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मोड आलेले मिश्र कडधान्य घेतलेले आहेत आणि ते आता पाण्यामध्ये साधारण पाच ते सहा मिनटं मी हे मंद गॅसवर उकळवून घेणार आहे. आणि हे आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहेत, वाफवून घ्यायचे आहे, तर ते वाफवून घेणार आहे. कडधान्य वाफवून झालेले आहेत, हे थोडे थंड होऊन द्यायचे. तोपर्यंत बाकीचं काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे आता मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक टेबलस्पून आलं मिरची लसणाची पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आणि तसेच इथे आता मी तीन ब्रेडचे स्लाइस होते ते मिक्सरमधनं बारीक करून त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत. आता या कटलेटमध्ये आपण सोया चंक्स पण वापरणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी सोया चंक्स वाफवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पाणी काढून हे मिक्सरमधनं वाटून घेतलेत. मिक्सरमधनं वाटून घेतलेले सोया चंक्स, वाफवलेले कडधान्य, ब्रेड क्रम्स, बारीक चिरलेला कांदा, वाटण, मसाले या व्यतिरिक्त आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि याच्या छोट्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. हे छान एकजीव झालेलं आहे. आता याच्या हव्या त्या आकाराच्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. मी साध्या नेहमीसारख्या टिक्की बनवून घेत आहे आणि या पॅनमध्ये तेल घालून दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत. एकीकडे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता या टिक्की दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम झटपट होणारे पौष्टिक कटलेट तयार झालेले आहे. याच्याबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणीसुद्धा सर्व करू शकता. तेव्हा तुम्ही हे कटलेट नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.